नमस्कार, Cooking Chirps and Moreमध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी छान असा चमचमीत कोळंबी मसाला बनवणार आहे किंवा prawns masala. यासाठी मी अर्धा किलो कोळंबी छान स्वच्छ करून यामध्ये हळद, मीठ आणि लिंबू घालून मॅरिनेट करायला ठेवले आहे. आता मी तेल घेते. आता हे तेल आपलं छान असं गरम झाल्यावर यामध्ये मी आल एक चमचा आलं लसूण पेस्ट मिक्स करायची. छान अशी आलं लसूण पेस्ट परतली की यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. छान आपली अशी फोडणी झाली की यामध्ये मी दोन मोठे कांदा बारीक कापून घेतला आहे आणि तोही यामध्ये आता घालून घेते. कांदा व्यवस्थित छान परतून घ्यायचा. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते. आपण मीठ कोळंबीला पण लावून ठेवलेलं असल्यामुळे मीठ व्यवस्थित अंदाजानेच घालायचं. आता कांदा आपला छान असा गुलाबी रंगावर परतला आहे. असा बघा छान ट्रान्सपरंट झाल्यावर यामध्ये एक चम एक मोठा टोमॅटो बारीक कापून घालायचा. तोही छान व्यवस्थित नरम करून घ्यायचा आहे टोमॅटो. तर यामध्ये आमचा घरगुती मसाला घालून घेते. तुम्ही तुमच्याकडे जो मसाला असेल तो घाला. यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडरही घालते. याने आपल्या ग्रेव्हीला खूप छान कलर येईल. आणि अर्धा चमचा धने पावडर घालते आणि थोडीशी हळदही घालून घ्यायची. ते छान असं मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं. टोमॅटो आपले छान व्यवस्थित असे नरम झाले, छान असे नरम करून घ्यायचे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येतं एक मस्त. ही ग्रेव्ही तुम्ही राईस बरोबर, चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते. तर यामध्ये मी आपले प्रॉन्स सर्व घालून घेते. हे असे दोन मिनिट व्यवस्थित असे परतून घ्यायचे.
छान अशी झणझणीत अशी आपली ही prawns masala तयार होतो. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. इथे मी असा कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि धने घालून असा हा मसाला तयार केलेला आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेते. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही त्यात घाला. या मसाल्याने आपले prawns masala खूप छान लागतो, खूप टेस्टी बनतो. तुम्ही नक्की ही पद्धत बनवून पहा, खूप छान लागते. असा आता आपण दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालायचं. तुमच्या तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी जेवढी तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या. कोळंबीला शिजायला वेळ जास्त लागत नाही, लवकर शिजल्या जाते. यामुळे पाणी आधीच भरपूर घालू नका. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे आणि त्यापेक्षा थोडंसं घाला जरा. सात ते आठ मिनिटांमध्ये आपली ग्रेव्ही छान तयार होते. तर मी यात थोडंसं आणखी पाणी घातलं आणि उकळी आल्यानंतर थोडं झाकण ठेवून सात आठ मिनिटे ठेवायचे. तर सात ते आठ मिनिटानंतर अशी आपली ग्रेव्ही छान तयार होते. यामध्ये तुम्ही कोकमही घालू शकता, कोकम, चिंच. मी टोमॅटो घातल्यामुळे मी यामध्ये काही घातलं नाहीये. हे पहा किती छान असं मस्त आपली ग्रेव्ही दिसते आणि टेस्टला तर इतकी भारी लागते. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.